कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेच्या वतीने पूरग्रस्तांना मदतीचा हात, कृष्णाई परिवाराचे जयश्रीताई पाटील यांच्याकडून कौतुक. सांगलीमध्ये पूरग्रस्त नागरिकांना कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेच्या वतीने काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते चटई वाटप करण्यात आले. कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये कोविड काळात अनेक रुग्णांना व्हेंटिलेटरची मदत, त्याचबरोबर भगिनी निवेदिता प्रतिष्ठान येथील मुलींच्या करता खेळणी वाटप, तसेच गेल्या महापूर काळात पूरग्रस्तांच्या करता जेवण वाटप करण्यात आले. त्याच अनुषंगाने आज रोटरी क्लब इथं स्थलांतर पूरग्रस्त नागरिकांना काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते चटई वाटप करण्यात आले. यावेळी जयश्रीताई पाटील यांनी कृष्णाई सामाजिक संस्थेचे अभिनंदन करत कौतुक केले. यावेळी अध्यक्ष प्रतापराव चव्हाण, विनायकराव शिंदे, अरुण सुतार, फारुख शेख, शीतल लोंढे, संजय वानखडे, शहानवाज फकीर आणि सर्व कृष्णाई परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोटरी क्लबमध्ये कृष्णाई ट्रस्टतर्फे आपण इथे जे पूरग्रस्त लोक आहेत, जवळजवळ मला वाटतं एकशे किती, 180 लोक आहेत, तर त्यांच्यासाठी आपण कृष्णाई ट्रस्टतर्फे प्रताप चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी आणि आम्ही सर्व मिळून इथे चटईचं वाटप केले. कारण या पूरग्रस्तांना झोपायला सुद्धा म्हणजे एक चांगलं मिळावं आणि बसायला मिळावं म्हणून ही चटईचं वाटप इथे करत आहोत. कारण गेली 10 दिवस झालं ही लोक बाहेर आहेत आणि कृष्णाई ट्रस्टचं मी मनापासून धन्यवाद देते, कारण अशा कामात नेहमीच कृष्णाई ट्रस्ट हे पुढे असतं आणि गोरगरिबांसाठी काम करणारं असं हे कृष्णाई ट्रस्ट आहे. मला वाटतं की चव्हाण काकांनी जे त्यांना दिशा दाखवून दिली की आपल्याला गोरगरिबांची आणि समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी जी सेवा करायची आहे, तर ते आमचे प्रताप चव्हाण अगदी चांगल्या प्रकारे करतायत, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद.
संस्थेच्या वतीनं आज 2024 साली जो पुराचं सावट या सांगली शहरावर आलं, तसं बघायला गेलं तर कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्था ही कोणतीही आपत्ती आल्यानंतर प्रथम धावून येण्याचं काम करत असते आणि त्या पद्धतीनं सालाबादाप्रमाणे मागच्या वेळेस 2022ला ज्या वेळेला महापूर या ठिकाणी आला, त्यावेळेला स्थलांतरित झालेली कुटुंब कुपवाडच्या शाळेत होती. त्यावेळेस सुद्धा 2022मध्ये आम्ही प्रचंड प्रमाणात भोजन वाटपाचा कार्यक्रम त्यावेळेला आम्ही अवलंबला होता. त्याला सुद्धा लोकांनी, नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला व आमचं कौतुक केलं होतं. आणि तीच हे बघून आज आपत्तीग्रस्तांना मदत म्हणून आज सर्वे केल्यानंतर असं लक्षात आलं की या ठिकाणी जवळजवळ 140 स्थलांतरित आहेत. त्यामध्ये मगरमच्छ कॉलनी असेल, दत्तनगर असेल, काकानगर असेल, अशी इतर कुटुंब इथं या ठिकाणी गेली 10 दिवस आहेत. तर का या गारट्यामुळं फरशीला गार लागू नये, त्यांना झोपताना त्रास होऊ नये म्हणून आज कृष्णाई सामाजिकने एक निर्णय घेतला आणि त्यांना चटई वाटप करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आत्ताच आमच्या नेत्या जयश्रीताई यांनी या ठिकाणी चटई वाटप करून गेले. आमचे सामाजिक जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव चव्हाण, त्याचबरोबर आमचे सचिव अरुण सुतार व फारुख शेख व इतर आमचे सर्व कृष्णाई सामाजिक जनकल्याणचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. आणि यानंतर ह्यांचं अनेक थोडे 15-16 कुटुंब सखी मंचमध्ये आहेत, तिथंसुद्धा आम्ही जाऊन त्यांना त्या चटई वगैरे देऊन आपत्तीग्रस्तांसाठी मदत करणार. ह्या पुढेही काय आपत्ती निर्माण झाली तर कृष्णाई सामाजिक त्यांच्या पाठीमागे ठाम उभं राहील असं आश्वासन देऊन मी इथं थांबतो.
ओके.